राज्य सरकारनं मराठा समाजासाठी काढलेला 2 सप्टेंबरचा जीआर चुकीचा आहे. वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांची प्रतिक्रिया. मराठा ओबीसी वादाचा अंत करायचा असेल तर 2 सप्टेंबरचा जीआर रद्द केला पाहिजे: आंबेडकर. मराठा ओबीसी वाद भारतीय जनता पक्षानं लावलेला आहे: आंबेडकर. शरद पवार एकही मूळ ओबीसीला उमेदवारी देणार नाहीत: आंबेडकर. आज दिनांक 10 रोजी सोमवारी सायंकाळी 5 वाजता मिळालेल्या माहितीनुसार राज्य सरकारनं मराठा समाजासाठी काढलेला 2 सप्टेंबरचा जीआर चुकीचा आहे, अशी प्रतिक्रिया वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी दिली आहे. जालन्यात अंबड चौफुली इथं आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते. मराठा ओबीसी वादाचा अंत करायचा असेल तर 2 सप्टेंबरचा जीआर रद्द केला पाहिजे, असंही आंबेडकर म्हणालेत. मराठा ओबीसी वाद भारतीय जनता पक्षानं लावलेला आहे, असं म्हणत ओबीसींचा राजकीय विरोधक भाजप आहे, अशी टीका देखील आंबेडकर यांनी केली आहे. ओबीसींनी भाजपला मतदान न करता आपला राग व्यक्त करावा, असंही आंबेडकर यांनी स्पष्ट केलंय. दरम्यान स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांमध्ये उलट-सुलट आघाड्या केल्या जात आहेत, असं म्हणत सत्ता कॅप्चर केल्याशिवाय 2 सप्टेंबरचा जीआर रद्द होत नाही, असं देखील आंबेडकर यांनी म्हटलंय. शरद पवार यांचं राजकारण मी गेल्या 40 वर्षापासून बघत आहे. त्यांनी जर ए म्हटलं तर मी त्याचा अर्थ झेड असा काढतो, असं सांगत शरद पवार एकही मूळ ओबीसीला उमेदवारी देणार नाहीत, असा दावा आंबेडकर यांनी केलाय. तसेच मनोज जरांगे यांना आलेल्या जीवे मारण्याच्या धमक्या हे त्यांचं इंटरनल भांडण आहे, त्यात जरांगेंनी धनंजय मुंडेंना इन्व्हॉल्व केलं आहे, असं म्हणत आंबेडकर यांनी धनंजय मुंडेंची पाठराखण केली आहे.
ते मागणी आमची अशी आहे की 2 सप्टेंबरला जो जीआर काढण्यात आलेला आहे की कुणबी मराठा, मराठा कुणबी हे एकच आहेत आणि त्यांना कुणबी म्हणून ठरवण्यात यावं, तो जीआर योग्य नाही, चुकीचा आहे असं मी म्हणतोय. त्याच्यावरती अगोदरच मुंबई हायकोर्टाने औरंगाबाद बेंचने निर्णय दिलेला आहे. त्या निर्णयाचं सुप्रीम कोर्टाने सुद्धा ग्राह्य धरलेलं आहे. एकदा प्रश्न निकाली निघाला की त्याला पुन्हा आपल्याला सर हे करता येत नाही. तो निर्णय उलथवायचा असेल तर पार्लमेंटलाच अधिकार आहे अशी परिस्थिती आहे. आणि म्हणून हा जो वाद लागलेला आहे ओबीसी विरुद्ध मराठा, मराठा विरुद्ध ओबीसी, हा जो वाद लागलेला आहे त्या वादाचं अंत करायचं असेल तर तो जीआर रद्द केला पाहिजे आणि मराठा समाजाला आरक्षण कसं देणार या संदर्भातली शासनाने इथल्या तज्ज्ञांची चर्चा केली पाहिजे, जेणेकरून मराठ्यांचं आरक्षण वेगळं आणि ओबीसीचं आरक्षण वेगळं असं त्या ठिकाणी होऊ शकतं.
हा जो वाद आहे कोणी लावलेला आहे?
हा वाद इथला असणारा भारतीय जनता पक्षाने लावलेला आहे.
ओबीसीचा जो आवाज दाबण्याचा प्रयत्न चालू आहे, जीआर एकीकडे काढतात, एकीकडे शासन जीआर काढतात, एकीकडे ओबीसीचा आवाज दाबण्याचा प्रयत्न चालू आहे.
पूर्णपणे आता ओबीसीने एक लक्षात घेतलं पाहिजे की त्यांचा सगळ्यात मोठा विरोधक ओबीसींचा राजकीय हा भारतीय जनता पक्ष आहे आणि त्यांनी भारतीय जनता पक्षाला कुठल्याही परिस्थितीत मतदान देऊन आपला राग व्यक्त करावा असं आवाहन आम्ही त्या ठिकाणी करतो.
तर आत्ताच तुम्ही स्थानिक स्वराज्य संस्था तिसरी आघाडी एक निर्माण करणार.
ओबीसींनी ओबीसींना मतदान करावं.
या जे काही मी पाहतोय स्थानिक स्वराज्य निवड इलेक्शनमध्ये उलट्या सुलट्या आघाड्या चाललेल्या आहेत की कोकणामध्ये दोन्हीही सेना जे एकमेकाला पाण्यात पाहतात ते सुद्धा एकत्र आले. काही ठिकाणी अजित पवार आणि एकनाथ शिंदे हे सुद्धा काही स्थानिक ठिकाणी एकत्र आलेले आहेत. त्याच्यामुळे असताना इथे आघाड्या ह्या ज्या आहेत या नगरपालिकेच्या लेवलवरती होतील अशी परिस्थिती आहे. सत्ता कॅप्चर केल्याशिवाय तो 2 सप्टेंबरचा जीआर रद्द होईल असं मला वाटत नाही.
मूळ ओबीसींना संधी द्या असं म्हणतात शरद पवार स्थानिक निवडणुकांमध्ये.
मी गेले 40 वर्ष शरद पवारांचं राजकारण बघतोय आणि गेल्या 40 वर्षामध्ये शरद पवारांनी ए म्हटलं तर मी त्याचा अर्थ काढत असतो झेड. त्या अर्थी त्यांनी असताना म्हटले की मूळ ओबीसीना उमेदवारी द्यावी, याचा अर्थ मी असा काढतोय की एकही मूळ ओबीसीला उमेदवारी शरद पवार देणार नाही.
जरांगेंचं आंदोलन कार्य संपलंय का? म्हणजे तुम्ही म्हणला होता की प्रस्थापितांसाठी त्यांचं आंदोलन सुरू आहे, किती दिवस राहील त्यांचं?
हो, आत्ताच्या ह्याच्यामध्ये जीआर निघाल्यानंतर त्यांच्या आंदोलनाचा जो ओघ आहे तो कमी झालेला आहे आणि ज्याच्यासाठी त्यांनी चालू केलं होतं ते अचीव झालेलं आहे अशी परिस्थिती आहे.
जरांगे पाटलांना धमकी आहेत, त्याच्याकडे तुम्ही कसं बघता?
आता ते इंटरनल त्यांचं भांडण आहे. त्या इंटरनल भांडणामध्ये त्यांनी धनंजयला इन्व्हॉल्व्ह केले अशी असणारी परिस्थिती मला दिसते. त्याच्यामुळे त्यांची इंटरनल काय मतभेद आहेत हे कळल्याशिवाय त्यांना ह्या धमक्या काय येतात ते कळणार नाही.
त्यांचे जुने सहकारी होते त्याच्यामध्ये, ते धमक्या देणारे
आज आप
ते असे त्यांना मारणारे जे आहेत ती काही मला माहिती आलेली आहे, ती त्यांची सहकारी, जुने सहकारी आहेत.
जुने सहकारी.
त्याच्यामुळे जुने सहकारी ज्यावेळेस तिथे इन्व्हॉल्व्ह आहे त्यावेळेस आतलीच काहीतरी त्यांचे इश्यूज असतील.
जरांगे पाटील यांनी ऑडिओ क्लिप सुद्धा व्हायरल केलेला आहे, त्यात धनंजय मुंडेंचा सुद्धा ऑडिओ.
मी म्हणून म्हटलं त्यांनी धनंजय मुंडेचं नाव घेतलेलं आहे की त्यांनी सुपारी दिलेली असं त्याच्यामध्ये त्यांनी म्हटलेलं आहे, ते ऐकले.
हिंदी.